नमस्कार मित्रांनो, Maharashtra property real estate YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. चला तर मित्रांनो, आम्ही एक लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, साई रोड सेंट्रल जेलपासून व साई रोडला अगदी जवळ असलेला सुंदर असे 2 BHK row house bungalow विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, चांगल्या लोकेशनमध्ये असलेला हा अगदी हायवेपासून जवळ व साई रोडपासून अगदी जवळ असलेला हा 2 BHK flat विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता मित्रांनो. आमचा मोबाईल नंबर दिला आहे, त्याच नंबरवरती संपर्क साधा व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. चला तर मित्रांनो, आमच्या Maharashtra property real estate YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात. पाहू शकता, हा सुंदर असा लोकेशनमधील असलेला 2 BHK row house आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा रो हाऊस आहे. साई रोडपासून जवळ आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती आमच्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क साधा या WhatsApp करा. आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची डिटेल्स माहिती देऊया. पाहू शकता, हा पार्किंग फोर व्हीलर पार्किंग आहे. सुंदर असं हे फोर व्हीलर पार्किंग आहे मित्रांनो. पाण्याचे टँक आहे, बोर आहे. हा फोर व्हीलर पार्किंग आहे, पाहू शकता. चला आपण आता आतमधील हॉल पाहू शकता. बाहेरून पायऱ्या करण्यात आलेला आहे की तुम्ही जेणेकरून की बाहेरून तुम्हाला पण भाड्याने देऊ शकता. हॉल बघू शकता, वरती POP पाहू शकता, सुंदर असे POP करण्यात आलेले आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील किचन पाहू शकता, वास्तूनुसारच किचन बांधण्यात आलेलं आहे. हा किचनवरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. एल टाईपचे किचन आहे. वरती नेंटल तुम्ही पाहू शकता, कपाटे पण तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला एक थोडेसे 2 फूटची गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. गॅलरी तुम्ही पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे रो हाऊस आहे. चला आपण आता बेडरूममध्ये जाऊया. बेडरूमची पूर्ण माहिती देण्यात येत आहे. हा टॉयलेट बाथरूम आहे. हा मास्टर बेड तुम्ही पाहू शकता, बेडरूम आहे.
जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा व प्रॉपर्टीची पूर्ण पाहणी करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देण्यात येत आहे. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअर तुम्ही पाहू शकता. स्टीलची ग्रिल पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे ग्रिल पण बसवण्यात आलेले आहे. चला, आपण सेकंड फ्लोअर आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरमधील रूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. वरती गच्ची पण तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी गच्ची पण करण्यात आलेली आहे.